मौलवींची इच्छा नसतानाही बाळाचे नाव ठेवले कबीर. ऐका संत कबीर यांच्या जन्मदिनाबद्दल सुंदर कथा. संत कबीर. कबीर हे उत्तर भारतीय एक सुप्रसिद्ध संत म्हणून प्रसिद्ध आहेत. संत कबीर यांचा जन्म इसवी सन अकराशे एकोणपन्नास साली झाला असे काही जण मानतात, तर कोणी ते तेराशे नव्याण्णवमध्ये जन्माला आले असे म्हणतात. महान संत कबीर म्हणजे काळाच्या पुढचे असलेले कवी, संत समाज सुधारक होते. संत कबीर भारतीय भूमीमध्ये जन्मलेल्या श्रेष्ठ संतांपैकी एक गुरु होते. धार्मिक थोतांडावर कडक आसूड ओढणारे आणि हजारो ग्रंथाचे पांडित्य खुजे करणाऱ्या प्रेमाच्या अडीच अक्षराचा मंत्र सांगणारे पुरोगामी संत म्हणजे कबीर. त्यांनी तत्कालीन प्रचलित असणाऱ्या धर्मातील अंधश्रद्धा व अनिष्ट प्रथा यावर दोह्यांच्या माध्यमातून टीका केली. त्यांच्या लिखाणामुळे तत्कालीन अनिष्ट प्रथा आणि अंधश्रद्धा पसरवणारे भोंदू बाबा व बुवा सनातनी यांचे धाबे दणाणले होते. संत कबीर यांनी लिहिलेले बहुतांश दोहे यावर विज्ञानवादी बुद्ध धम्माचा प्रभाव दिसतो. संत कवी हे सत्य, विज्ञान व कर्मसिद्धांत यावर लिहित. त्यांच्या लिखाणामुळे संत कबीर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संत कबीर यांना गुरु मानले होते. एवढ्या शतकानंतरही महान संत कबीर यांनी लिहिलेले दोहे आजही समर्पक वाटतात. असे हे कबीर के दोहे युगानुयुगे विज्ञानवादी शिकवण देत सतत जगाला प्रेरणा देत राहतील असे वाटते. कबीरांचा जीवन परिचय. ज्येष्ठ पौर्णिमेस काशीमधील लहरतारा नावाच्या सरोवरात एक प्रखर तेजस्वी प्रकाशामध्ये कबीर साहेब एका कमळाच्या फुलावर प्रगट झाले. हा सर्व प्रसंग तेथे असलेल्या अष्टानंद ऋषींनी पाहिला होता. कर्मधर्म संयोगाने काशीतले एक मुस्लिम जोडपे, त्यांचे नाव नीरू व नीमा होते, तेथून जात असताना नीमा पाणी पिण्यासाठी त्या सरोवराकडे गेली तेव्हा तिची नजर त्या तेजस्वी बालकावर पडली आणि ते जोडपे त्या बालकाला आपल्यासोबत घेऊन गेले.
त्या मुलाचे नाव ठेवण्यासाठी नीरूने मौलवींना बोलावले तेव्हा ज्या ज्या वेळेस कुराण शरीफ उघडून पाहिले त्या त्या वेळेस कुराण शरीफमध्ये सर्वत्र फक्त कबीर कबीर नावच वाचण्यास मिळाले. कबीराचा अर्थ होतो सर्वज्ञ, सबसे बडा. पण हे नाव ठेवण्याची मौलवींची मुळीच इच्छा नव्हती. पण इच्छा नसतानाही त्यांचे नाव कबीर ठेवण्यात आले आणि पुढे ते बालक महान कवी संत कबीर नावाने प्रसिद्ध झाले. कबीर जरी मुस्लिम कुटुंबात राहत होते तरी ते आदिरामाचे उपासक होते. संत कबीर यांनी विवाह केलेला नव्हता. कमाल नावाचा मुलगा आणि कमाली नावाची मुलगी त्यांची मानलेली मुले होती. कबीर हे काशीत विणकर म्हणून काम करत होते. ते आयुष्यभर काशीमध्येच राहिले. मग मगहर येथून ते सशरीर हा मृत्यूलोक सोडून निजधामाला गेले. सकल जनम शिवपुरी गवाया, मरती बार मगहर उठी आया. त्यांचा मृत्यू इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला असे मानले जाते. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमेला कबीर जयंती असते. भारत सरकारने एकोणीसशे बावन्न साली कबीर यांच्यावर पोस्टाचे तिकीट देखील काढलेले आहे. अशाच वेगळ्या प्रकारच्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.